हा मैत्रिणींनो, साडेसहा वाजले, खूप उशीर झाला, पण शेवट आपला मोबाईल आला. मला खूप आनंद होत आहे, कारण तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ चांगले पोहोचायचे, क्लिअर पोहोचायचे. तर साडेपाचलाच येणार होता आपला मोबाईल, पण चांगला पीस आहे ना, चांगल्यातला आहे, एक लाख सोळा हजाराचा आहे तो मोबाईल. तर मग त्यांनी ते नाशिकवरून मागवला, अवेलेबल नव्हता त्यांच्याकडे वेळेवर. तर मग मी म्हटलं काही करा, पण मला मोबाईल द्या आत्ता, माझे व्हिडिओ ना व्हायरल होत नाहीत लवकर. तर चला ठीक आहे, आता सहा साडेसहा सात वाजत आले, तर आता आपण जाऊ आणि आता दुकानात मोबाईल बघू आपला कसा आहे तर. हा मैत्रिणींनो, मी आज खूप खुश आहे. ते का तर कशाबद्दल, आज मी मोबाईल घेतलेला आहे, कारण माझे व्हिडिओ क्लिअर येत नव्हते आणि मी आलेले आहे रिंगणीमध्ये. रिंगणीमध्ये खूप मोबाईल छान भेटतात, तर मला घ्यायचा होता सिक्स्टीन प्रो मॅक्स मोबाईल घेतला घ्यायचा होता, तर शेवटी मी घेतला मोबाईल बघा. आणि व्हिडिओची क्वालिटी तुमच्यासाठी वाढवण्यासाठी आजपासून व्हिडिओची क्वालिटी वाढेल, तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ येतील, मी हेच प्रयत्न करल. आणि माझे जर व्हिडिओ जर आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मोबाईल बघा किती छान, सिक्स्टीन प्रो मॅक्स. हा बघा, मला काय नाही मान काय म्हणतो, पार्टी द्या पार्टी द्या. आता मग त्याला म्हटलं माझे एक दोन व्हिडिओ करू दे, एक दोन ब्लॉग करू दे, मग आपले पैसे वसूल होऊ दे अगोदर, नंतर पार्टी देते ना. नाही म्हणतो आधीच पार्टी द्या मला, आधीच पार्टी. आता याला पार्टी द्यायची आपल्याला.
एवढा दीड लाख रुपयाचा मोबाईल घेतला, पण पाच रुपयाचा त्यांनी गुलाबजाम खाऊन नाही घातला मला.
तुझी गर्लफ्रेंड आहे का एखादी?
नाही.
याची जर गर्लफ्रेंड असेल तर युट्यूबवर येईल.
<laughs>
खरं सांग, आहे का?
नाहीये नाहीये. आहे.
आहे ना, असलीच पाहिजे. मला माहिती आहे ना, तुझ्याकडे बघून तसं वाटतंय मला.
ब्लॉग मध्ये आलं पाहिजे बरं का मी.
चालेल. राम राम, शोभा काळे युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला, आता खूप उशीर झालेला आहे. आज घरातले व्हिडिओ काढलेले नाही आहे काहीच अजिबात. घरातले सगळे काम आवरून झाले. आता आपल्याला जायचे दुकानात. आता आपण दुकानात गेल्यावर बोलू नंतर. आणि आता मी मोबाईल घेतलेला आहे मैत्रिणींनो, तर माझे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, तुम्हाला आवडतील. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर मला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. मैत्रिणींनो मग मैत्रिणींनो मी सिक्स्टीन प्रो मॅक्स काय असतं ते मोबाईल मला तर म्हणता पण येत नाही, तर तो मोबाईल घेतलाय मी तुमच्यासाठी, तुम्हाला क्लिअर माझे क्वालिटी व्हिडिओ येतील म्हणून. तर चला आता आपण दुकानात जाऊन बाकी दुकानात बोलू.
हं?
घे घे ना.
बाबा आहे ना, बाबा आहे.
ती घाबरू राहिली होती का?
हम्म, तुम्हाला कधी बघितलं नाही ना तिने.
टाटा कर.
बाय बाय कर बाबाला.
Bye bye.
आली कुत्रा पा.
तो काय बाबा, एक बिस्किट पुडा द्या. बिस्किट कपडा दे.
अरे.
एक पाचवाला बिस्किट कपडा दे. हो, याचा आहे ना एक
किरमचा देऊ का?
अहो, त्याला कुत्र्याला लागतोय त्यांना.
पारले का?
हा, पारले तिथं. ते घ्यायचं तुला? ते नको. बा- ते द्या ना एक.
चल लवकर.
अरे.
iPhone sixteen pro max.
अरे मस्त चालेल.
चल लवकर.
तिथं बस पाच मिनिटं.
चल.
त्या छोट्या संपल्या का तेलाच्या बाटल्या?
पन्नास वाजले नाही का?
पन्नास वाल्या नाही, त्या दुसऱ्या.
उद्या उद्या.
ते बाबाच आहे, ते बाबाला.
बस.
काय?
तिथंच बसा, हलू नको.
त्या दुसऱ्या याच्यापेक्षा थोडा अजून छोट्या राहतच नाही याच्यापेक्षा.
अजून काय घ्यायचं? कॅडबरी घ्यायची तुला?
त्या संपल्या ना.
किती वाले होते ते?
ऑनलाईन नाही होता.
नाही, ते नाही ते.
किती वाले होते ते?
पन्नास वाले, पन्नास वाले.
पन्नास वाले नाही हो.
बावन्न वाले हा.
त्याच्यापेक्षा अजून छोट्या नाही येते का त्या?
आणि मग एक थोडं एकशे एकशे बासष्ट, मग ती पन्नास वाले तिथे कोणती?
ती कॅडबरी दे ना.
कोणती पन्नास वाले? त्याच्यापेक्षा मिडियम नाही येत मध्ये.
कोणती तिथे पण मध्ये?
दुकानात राहतात का दुकानाच्या बाहेर राहतात तुम्ही?
लिमिटेड आहे एकदम. काय रे?
हा, तिथंच बस, हालू नको तिथून.
काय म्हणती?
त्याच्यापेक्षा त्या सूट
छोटी आहे ना.
किती वाली राहते ती?
बावन्न वाली घ्या ना. बावन्न एकशे पंधरा.
बावन्न वाली नाही, याच्यापेक्षा अजून एक राहते ना. मग तेच म्हणायला लागले ना मी. बावन्न वाली दुसरी.
बरं का, ते मेहंदी चांगली, ही एक काळ्यामध्ये चांगली ते ते बघ, ह्या एक दोन काळ्यामध्ये पट्ट्या आणायच्या.
ट्रे यायचं ना ट्रेक्स.
हा, बरं का, गोदरेजची ब्राऊनच्या दोन पट्ट्या आणि काळ्या आणि दोन त्या.
असं होता
एक हो, गार.
अच्छा.
हा, गोदरेज.
मग.
इकडं वागत आहे.
टाक.
ए अरे, चार्जर नाही ते लगेच काय चालू करून ठेवलं?
घेतलं काय?
चार्जर आण ना. चार्जर कितीला भेटतं रे?
एकोणावीसशे रुपये.
काय?
काय बोलतो?
गोदरेज ब्राऊन आणि ब्लॅक किती पट आहे तिकडे पडलेलं? काहीच नाही ना.
काय नाही तर काहीच नाही. काय काय होतं, दोन तीन दोन
भाकरीपेक्षा मोकर माल आहे. तुम्ही फ्री घ्यायला पाहिजे त्याच्याकडून.
दोन ब्राऊन करतात, बाकी दोन चार तर
कोणी घेतला आहे?
हा काय
काळे
कुठे?
तो काय तिथं लावेल.
काळे ब्राऊन बी करतात.
काय काळे मावशीने घेतला का?
ब्राऊन किती?
हो,
ब्राऊन दोन
हा.
सोपं काम नाही.
आणि त्या कर सहा.
आपण काय फुटेल तुटेल वापरू राहिलं. स्क्रीन गार्ड गेले दोन वर्षापासून.
ए, दुसऱ्या याच्यावर कोणतं कार्ड चालू? याच्यावर चालू का?
बाई असं मोबाईल ठेव पाच हजारला.
मैत्रिणींनो, चला घरी आले मी, दहा वाजले. दुपारचा स्वयंपाक तसाच पडलेला होता. सोन्यासारखं जेवण असून वेळेवर खायला प्यायला भेटाना. म्हणतात ना, जेव्हा वेळ होता तेव्हा खायला नव्हतं आणि जेव्हा खायला आहे तेव्हा आता वेळ नाही, अशी गंमत झालेली आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, बघू आता उद्यापासून काय काम आहे काय नाही. आता उद्यापासून आपले व्हिडिओ पण क्लिअर येतील, प्रॉपर येतील. हळूहळू शिकायचं काम चालू आहे. आणि माल पण येणार होता, आज आला नाही. आता हे दिवाळी चार आठ दिवसात आमची अशी धावपळ राहणार आहे. हे माल आला का ते, ते आला का ते, ते आला का ते, काही आहे नाही बघायचं, लिस्ट करायची. तर चला ठीक आहे, बघू आता उद्या परत मा नाशिक जायचे माल घ्यायला. मला जर जमलं तर मी जाईल, नाही तर मग दीपकला पाठवील. दोघातून काहीतरी करू मैत्रिणींनो. आणि दुसरी गोष्ट, आज व्हिडिओ आलेला नाही आहे.